तब्येत खूप डाऊन आहे गाईज. मी तीन तीन चार दिवस झाले, म्हणजे लास्ट वीकला पण, लास्ट वीक एक चांगलं काम केलं, त्याच्या आधीचा वीक पण पूर्ण खराब गेला माझा असाच आजारपणामध्ये. आणि आत्ता पण म्हणजे इतका त्रास होतो ना, सांगू पण नाही शकत मी. पूर्ण असं डिप्रेशनमध्ये जायला झाले जायला झालं आहे मला आजारपणामुळे. तर आत्ता थोडीशी वाफ घेते. दाखवण्यामागे एवढं काय विशेष नाही, मी कधी निगेटिव्ह दाखवत पण नाही, पण वाईट गोष्टी पण कधी कधी असं शूट केलेल्या चांगल्या असतात, पुढे जाऊन दाखवायला फायद्याच्या ठरतात किंवा कळतं आपल्याला ज्यावेळी चांगला टाईम चालू असतो त्यावेळी की वाईट टाईम पण येतो लाईफमध्ये. सो खूप त्रास होतो, माहीत नाही कशामुळे होतो एवढं. तर आता वाफ घेते मी आणि बघू आता काय करते पुढे जाऊन. Hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा संध्याकाळी स्वागत आहे. तर आत्ता वाजलेत ऑलमोस्ट पाच सहा वाजलेत आणि आम्ही सगळे फ्रेंड्स एकत्र जमलोय. तर आज आहे आमच्या एका फ्रेंडच्या वाईफचा बड्डे. तर त्यांच्या घरी आज थोडंसं छोट्याशा पार्टीचा प्लॅन आहे. आणि रात्रीची एक क्लिप ये रात्रीची एक क्लिप जॉईन केली आहे मी की बरं नसल्याची, पण फ्रेंड्समध्ये गेल्यावरती थोडा मूड फ्रेश होतो म्हणून आली इकडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीच मजा मस्ती पाहायला मिळणार आहे. सो कनेक्ट राहा चॅनलवरती आणि आम्ही पार्टी कशी करतोय ते नक्की पहा, व्हिडिओ स्किप नका करू. स्टे ट्यून.
मी लय प्रयत्न करतो की व्हेज बोलावं, पण आता काय सांगू ना,
नाही, मी ऐक ना, मी कालपासून व्हेज व्हेजच खाल्ले म्हणून मी व्हेजच बोलते.
त्यावरून तुम्ही लाजा सोडल्या, अशा मापाच्या बाहेर गेले तुम्ही सगळे.
काय बोलतोय सागर आणि कसं बोलतोय? अरे रिस्पेक्ट यार. हा हा, तुला लाज वाटते का लाज?
केक रेडी करून ठेवायला सांगितलेलं.
ओमकार ओमकारने सांगितलं होतं पॅक करून द्या ना मला. पॅक केलं नाही का अजून? केलाय पॅक, फक्त पिशवीत भरायचं.
हा हा ठीक आहे.
त्याच्यात ते हे पण टाक. हा असं पैसे पाठवते सगळे.
ठेवू दे वरती नाही तर वरती ठेव. धना पावडर, बॅडगी मिरची पावडर, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, अं, आपला खडा मसाला टाकला.
अजून
हे बाजूल सर.
मला बघून, कोमलला बघून चिकन वर उडालं. कसलं जोरात काम करते ना कोमल, बघू शकता तुम्ही युट्यूब चॅनलच्या हॅशटॅग कोमल येवले.
होईल नॉर्मल थोडा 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 होईल.
अ, तर आज बर्थडे निमित्त असं बिर्याणीचा प्लॅन झाला आहे. तर आमचे शेफ अ, श्री किशोर भाऊ पारखी आणि कोमल येवले तर अ, थोडक्यात सांगतील की कशी प्रकारे अ, बिर्याणीची रेसिपी आहे. किशोर, जरा एक्सप्लेन करून सांग.
नमस्कार मित्रांनो, अं, मी किशोर पारखी, आपलं स्वागत आहे. तर हे आपण चिकन पहिलं मॅरिनेट करून घेतलंय. त्याच्यामध्ये आपण पहिलं चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, मिरची पेस्ट, पुदिना, कोथिंबीर, मिरची पावडर, बॅडगी मिरची पावडर, हळद, खडा मसाला आपलं एक पिसून पावडर केली ते टाकले. त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी, विलायची हे सर्व पदार्थ ह्याच्यामध्ये आहेत. आणि ह्याच्यामध्ये अजून धना पावडर असेल. हे सगळे पदार्थ एकत्रित करून मी मॅरिनेट करून ठेवले. त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकलंय. आता ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दही टाकणार आहे आणि त्याच्यानंतर आपण इथे एक क्रिस्पी कांदा आपण ब्राऊन करून घेतलेला आहे, तो कांदा त्याच्यानंतर टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आपण एक चिकनचे एक सुकं फ्राय बनवणार आणि नंतर राईस एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजून त्याच्यावरती राईसचा लेअर थर लावणार आहे. त्याच्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ही दम बिर्याणी आपण दम द्यायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपल्या एक अर्धा तासानंतर ही बिर्याणी रेडी होईल. वहिनी, तेल आहे का हो?
तेल टाकलं का होतं? तेल टाकलं का होतं?
नाही, तेल टाक.
म्हणजे चार पाच पीस घे, त्याच्यावर त्याच्यावर ग्रेव्ही घे थोडी.
नाही,
फॅन जरा कमी कर ना.
फॅन कमी करते.
आम्ही उडून जातोय.
चीअर्स करा.
One two three start.
Start.
गेलेले.
पिऊ का?
स्टार्ट.
इथंच बसणार आहे, माझी जागा आहे.
Happy So that's it for today guys. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती कनेक्ट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. हसत राहा.